कुठली गोष्ट एकदाच होते, ती व्यवस्थित प्रॉपर करा.
हा जर तेवढं सुटलाय तो, हा एवढा पॅसेज. तरी मी म्हटलं मग ते कामात मी देतो करून असं.
हे असं का बरं केलं? हे हा रस्ता वर, हा खाली, असं का बरं?
आता हे मी नाही केलं सर.
नाही का?
नाही, मी आले.
तुमच्या काळात नाही झालेलं?
नाही, नाही, म्हणजे दलित वस्तीचं काम होतं हे रस्त्याचं.
हां.
ते वाढीव काम करून घेतलं तिथपर्यंत ते.
नाही, मग याला तर तुम्ही असं जोडायला पाहिजे होतं ना व्यवस्थित.
करताना म्हटले असते, त्यांनी केलं असतं ना. त्या दिवशी बी रात्री जर उशीर नसता.
हो, आता ऐका, आणि परत हे पाणी याला गटारी का नाही केल्या? याला गटारी, अरे हे पाण्याचं तुम्ही व्यवस्थापन का नाही करत आहे?
नाही, इथून पुढे झाली आता, तिथून पुढे झाली, इकडे पण झाली. हा एवढा पॅसेज टाकायचा.
इथून एवढी राहिली फक्त.
हां.
केले.
बघा साहेब, ते गटार मी तुम्हाला दाखवतो, या.
नाही, नाही, ऐका, तुम्ही आता हे यांचं कधी, किती वेळा, किती दिवसात हां, अबा, हे आता उद्या करून देता इथं.
करून टाकतो. मटेरियल.
कारण ऐका ना, पाणी साचलं नाही पाहिजे तिकडनं. तुम्ही असं याला स्लोप द्या ना, व्यवस्थित हे करून घ्या. आणि गटारींचं व्यवस्थापन करा ना व्यवस्थित. यांची काय अडचण आहे पहा बरं गटारीची, सांगा.
यांचं हे जे घर आहे ना, हे इकडं जोडायला पाईप ते म्हणते ग्रामपंचायतने टाकून द्या. आपण इथं चेंबर दिलाय.
तुम्ही पाईप जोडा आणि गटर बघा.
चेंबर इथं दिलं, इकडचा.
हां, हा, इथं चेंबर, हां.
म्हातारे पावलं बघू. हे जमिनीच्या वर पाईप आहे बघा.
नाही, खाली ना,
हा बघा, हा पाईप. आता हे पाणी कसं जाणार कसं या गटरीमध्ये सांगा तुम्ही. हे बघा, हे पाईप यांनी चेंबर इथं बनवलाय. हे पाईप उघडी पडलेली, हे बघा.
काढून टाका, नाही तर खाली घाला. तेव्हा मला रस्ता बिलकुल.
पडून जाईल.
मी पडले तर मग कंबर मोडल, हातपाय मोडल. आणि
नाही, पण या गटारी असे रस्त्याच्या वरती काला केलं?
भिंत जी ना, पडेल म्हणून थोडंसं खोल घ्यायला.
नाही ना, खोल घ्यायला पाहिजे होतं.
गटर कुठं?
खोल घ्यायला पाहिजे होतं या एवढ्या वरती असल्यावर.
बाकी
हां?
जाईल ना उतनची तुम्ही पडून.
पुढं. हे बस. पुढे एकदम क्लिअर.
नाही, मग या रस्त्यांचं पाणी बी, तुम्ही या गटारांमध्ये पाणी हे कुठे जाते?
बरोबर इथून पुढं खोल आहे.
हां? इथून पुढे बरोबर आहे ना?
या घरामुळे.
नाही, पण मग तरी.
इथं नाही राहते, पडायला झालंय म्हणलं आपल्या निमित्त.
हे आपल्या आतमध्ये जायला जागा आहे का?
आपण तिकडं नाही, पण हे पडलं असतं तर आपल्या येईल ना, ते नाही इथं राहती.
कोण मीच आहे? घराची मालकीन मीच आहे.
आपण मग ते आम्ही तुमची बचत केली ताई.
आहे इकडे.
पुढं पॅक आहे.
तिकडे खाली गेले.
पुढं खोल आहे.
आणि मग इकडे पहा बरं.
पण या नव्हते ना, तर पडल बिडल म्हणून आपण थोडं खोल नाही घेतलं बाकी.
बरं, मग प्रत्येकाचं त्या गटारीत पाणी घातलंय का तुम्ही घरात?
नाही, नाही,
हा? नाही, यांचं
नाही, मग नुसतं पाईप काढून उपयोग काय?
नाही, इथून पुढचे गेले ना.
काय म्हणतात तुम्ही ते गटर मशीन आणा, तुम्ही पाईप काढा.
रस्त्याने पाणी जात इकडे पाईप.
बरं, तिकडे गटर नाही का? तिकडे का बरं नाही?
असं आडवा पाईप टाका तुम्ही.
हा?
तोडताड ती करबी नाही, इथूनच करायची होती. मग तिथून पुढे.
नाही, पण यांचं पाणी मग कुठे जाणार? यांचं सांडपाणी?
हे आता रोडवर येताना इथून टाकायची आहे.
हा.
पण या वर्षात.
नाही, नाही, गटारांचं व्यवस्थित व्यवस्थापन करा ना सर. प्रत्येकाचं पाणी हवं. आता हे असं रस्त्यावर आहे ना?
नाही, नाही, हे काय आता सर, याला इथं जोडायचं.
नॉर्मल गटरच बांधून ठेवलं दाखवायला फक्त.
व्यवस्थित.
हा.
पाणी आहे तेच, हे बघा, पाणी असंच जातं.
डायरेक्ट गेली आता, खाली काढून दिली.
डायरेक्ट खाली काढली.
खोली जर सोडलं या चेंबरमध्ये, ते हे जाणारच नाही. देतो आता.
नाही, आता ऐका ना, हे पाणी द्या ना चेंबरमध्ये सोडून, त्यांचं सोडून द्या ना ते. हां.
कामं चांगली झाली.
हो, नाही, तुम्ही करून द्या नाही बघा नुसतं. आणि ते पाईप काय ऐका ना, नाही पण ते ऐका ना, पण हे असं एवढे वर पाईप टाकले हो, कसं होईल?
तीच अडचण तुमच्या लक्षात आली काढून टाक मग तुम्ही उभे राहा, पडलं बिडलं तर मी नाही जबाबदार.
रस्त्याची- हा, तुम्ही राहा खाली, खाली खोल करून पाईप टाका यांना.
आणि मी
कधी कधी येणार तुम्ही? कधी येणार
10 तारखेपर्यंत येईल मी.
या मग तुम्हाला.
हा, तुम्ही या, तुम्ही आला का तुमच्या समोर खाली हे करून द्या. आणि सरपंच ऐका, हे असे रोड खाली गटारींच्या पाईपवर असं करू नका. ते पाणी जाईल कसं? या लोकांचे घरं जर खाली असल्यावर पाईपवर गेल्यावर ते उलट त्या पाईपातलं पाणी घरात जाईल. हां.
आता साहेब, इकडे बघा, इकडनं मी गटर काढलेली.
हा.
आता या चेंबर मध्ये माझं पाणी जाईल का?
बरं, हे नाही, ते इकडे गटर करता ना, इकडे नाही गटर.
तुम्ही कटर मशीन आणा, तुम्ही नाल्या तुम्ही पाईप काढा.
नाही, ऐका ना, ऐका ना, ते अहो, ते तुम्ही गटर करून देता ना ते इकडनं.
नाही ना करत.
या वर्षी होईल म्हणताय ना, ते करून देतील. पाण्याचं व्यवस्थापन यांच्या करून द्या.
लगेच जमलं तर लगेच टाकून देतो.
हे उद्याला तुम्ही कराय बोलले बरं का?
हो, करून देतो.
हा, ते करून देतील आता. कारण ऐका ना, आता रोड बनवताना तुम्ही जे काही इंजिनियर असतील, तुम्ही ज्या तिकडचं रोड खाली आहे हा वरती करून इथे हे पाणी इथं यात आता हे पाणी जर असं साचलं, मच्छर मच्छर तयार होतील आणि डेंग्यू. म्हणजे आपण एकीकडे सांगतोय की साथीच्या आजारांपासून वाचवायला सांगतो लोकांना आणि आपणच साथीचा आजार पसरवतो. हां, हे पाणी इथं साचलं नाही पाहिजे, हे व्यवस्थित करून घ्या.